बालभारती कथा विश्व. छान अशी कविता लेझीम. लेझीम. दिवस सुगीचे सुरू जाहले, ओला चारा बैल माजले, शेतकरी मन प्रफुल्ल झाले, छन खळखळ खळ छन, ढुम ढुम पट ढुम ढुम, लेझीम चाले जोरात. दिवटी फुरफुर करू लागली, पटक्यांची वर टोके डुलली. दिवटी फुरफुर करू लागली, पटक्यांची वर टोके डुलली, रांग खेळण्या सज्ज जाहली, छन खळखळ छन, ढुम ढुम पट ढुम, लेझीम चाले जोरात. भरभर डफ तो बोले घुमुनी, लेझीम चाले मंडल धरुनी, बाजूस मागे पुढे वाकुनी, छन खळखळ छन, ढुम ढुम पट ढुम, लेझीम चाले जोरात. पहाट झाली तारा थकल्या, मावळतीला चंद्र उतरला, परी न थकला लेझीम मेळा, छन खळखळ छन, ढुम ढुम पटढुम, लेझीम चाले जोरात. लेझीम. छान अशी कविता. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.